Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपटसृष्टीतील काही रंजक घडामोडी. ज्येष्ठ गायिका आशा भोसले यांना आज प्रत्येक जण प्रसिद्ध आणि लोकप्रिय गायिका म्हणून ओळखतो. आपल्या गोड आवाजाने आशा भोसले यांनी फक्त भारतातील चाहत्यांचे नाही, जगभरातील अनेकांच्या मनावर राज्य केलं. पण पतीच्या मनावर त्या राज्य करू शकल्या नाहीत. प्रोफेशनल आयुष्यात आशा भोसले यांच्या उच्च शिखरावर पोहोचल्या, पण खाजगी आयुष्यात मात्र त्यांनी अनेक चढउतारांचा सामना केला. बॉलिवूडचा मिस्टर अभिनेता आमिर खान त्याच्या पंचवीस वर्षाच्या करिअरमध्ये फारसे फ्लॉप चित्रपट पाहिले नाहीत. त्यामुळे जेव्हा त्याचा ठग्स ऑफ हिंदुस्तान बॉक्स ऑफिसवर दणक्यात आपटला तेव्हा सर्वांनाच आश्चर्य वाटलं होतं. पहिल्याच दिवशी या चित्रपटाने तब्बल पन्नास कोटी रुपयांचा गल्ला जमवला होता. परंतु त्यानंतर लगेचच प्रेक्षक नकारात्मक प्रतिक्रिया देऊ लागले. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत आमिर त्या चित्रपटाबद्दल मोकळेपणे व्यक्त झाला. अभिनेता आमिर खान नुकताच अभिनेता शाहरुख खान याच्यासोबत झालेल्या नात्यावर मोठं वक्तव्य केलं. गेल्या काही वर्षात त्यांच्या नात्यात अनेक बदल झाले आहे. एकदा तर आमिर खान याने शाहरुख खान याच्यावर वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. शाहरुख खान माझे तळे चाटत होता असं वक्तव्य आमिर खान यांनी केलं होतं, ज्यामुळे खळबळ माजली होती. झगमगत्या विश्वातील एक अशी अभिनेत्री जिने वयाच्या सोळाव्या वर्षी अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं आणि अठराव्या वर्षी टॉप अभिनेत्री म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. तिने अनेक प्रसिद्ध आणि लोकप्रिय अभिनेत्यांसोबत स्क्रीन शेअर केली. सध्या ज्या अभिनेत्रीची चर्चा रंगली आहे ती अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नाही तर अभिनेत्री आरती अग्रवाल आहे. अनेक सिनेमांमध्ये दमदार भूमिका साकारत अभिनेत्री चाहत्यांच्या मनावर राज्य केलं. शरद चोपडा हा टीव्ही इंडस्ट्रीतील सर्वात लोकप्रिय आणि यशस्वी अभिनेत्यांपैकी एक आहे. दमदार अभिनय आणि जबरदस्त लुक यांसाठी तो विशेष ओळखला जातो. सध्या त्याची बडे अच्छे लगते है ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. यामध्ये तो अभिनेत्री शिवांगी जोशी सोबत मुख्य भूमिका साकारत आहे. गॉसिप कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.